Hello friends, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारताचा शेक्सपियर कोणाला म्हणतात? Option A Sumitra Pant, B Ramdas, C Kalidas, D Narendra Modi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कालिदास. प्रश्न दुसरा आहे, भारतात सर्वात जास्त कोणती भाषा बोलली जाते? Option A Hindi, B Marathi, C Pali, D Gujarati. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हिंदी. प्रश्न तिसरा आहे, असा कोणता प्राणी आहे जो पाणी पिताच मरतो? ऑप्शन ए कांगारू उंदीर, बी उंट, सी मांजर, डी मुंगूस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कांगारू उंदीर. प्रश्न चौथा आहे, असे कोणते फळ आहे ज्याचे बीज फळाच्या बाहेर असते? Option A chikoo, B dragon fruit, C kiwi, D strawberry. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी स्ट्रॉबेरी. प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो? ऑप्शन ए लोणी, बी दूध, सी पाणी, डी सोयाबीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दूध. प्रश्न सहावा आहे, हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? ऑप्शन ए जीवनसत्व अ, ब बी जीवनसत्व ब, सी जीवनसत्व क, डी जीवनसत्व ड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जीवनसत्व ड. प्रश्न सातवा आहे, भारतात चंदनाचे उत्पादन सर्वात जास्त कुठे होते? Option A Sikkim, B Maharashtra, C Karnataka, D Gujarat. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कर्नाटक. प्रश्न आठवा आहे, भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? Option A Gujarat, B Delhi, C Kolkata, D Mumbai.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोलकाता. प्रश्न नववा आहे, त्वचेला काळा रंग कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होतो? Option A melanin, B minerals, C जीवनसत्व, डी लोह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मेलानिन. प्रश्न दहावा आहे, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? ऑप्शन ए गलगंड, बी उच्च रक्तदाब, सी मधुमेह, डी मायग्रेन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गलगंड. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.